नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, तुम्हाला खाली शेतकऱ्याच्या गाई एकही पाहायला भेटणार नाही आज, तर वरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आजच्या बाजारामध्ये खूप कमी गाई आलेले आहे मित्रांनो. तर जर तो आपल्याला शेतकऱ्याच्या चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला गाई पाहायला भेटल्या तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आणि व्यापाऱ्याच्या पण गाय दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले बरेच शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता पण चॅनलला काही सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कमी गाई आलेली आहे. जर आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटल्या, आता शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या असतात मित्रांनो, मग त्या काही आटलेल्या गाई असतात, दूध नसतात त्यांना, त्यामुळे आपण त्यांचा काही व्हिडिओ वगैरे बनवत नाही, त्यामुळे आपण व्यापाऱ्यांचा व्हिडिओ बनवून घेतो. तर जर आलेले आपल्याला पाहायला भेटले आपण त्यांचा बनवणार आहे आणि व्यापाऱ्यांचा पण तुम्हाला गाय वगैरे दाखवणार आहे. किती किंमत आहे काका गायची? किती हो? पासष्ट हजार रुपये का? तर मित्रांनो, गायची पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. ठीक आहे बाबा. तर इकडं तुम्हाला व्यापाऱ्यांचे तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आपल्या काय दोन तीन तीन आहे का आपल्या? सोळा वगैरे. काय मान, इकडे घ्या ना, इकडे घ्या ना. तर मित्रांनो, गायची क्वालिटी वगैरे बघू शकता, कास वगैरे बघू शकता तुम्ही. किती म्हणता हो किंमत वगैरे?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये का? तर मित्रांनो, सत्तर हजार रुपये सांगायला गायची किंमत आहे. किती जाब्याची?
तिसऱ्यामध्ये.
आता तिसऱ्यामध्ये आहे का? सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर इकडे तिकडे होऊन जाईल, करून घेऊ.
करून घेऊ ना.
बरोबर. दुधाला कशी चालती?
दुधाला काढा वीस लिटर दोघं टाइम.
वीस, दोघा टायमाचा वीस लिटर. बरं, दहा लिटर. तर मित्रांनो, दोघा टायमाचा वीस लिटर चालते दुधाला. घ्या घ्या बाजूला बाजूला. तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही.
किती बाई याची सांगायला किंमत?
पासष्ट हजार.
हिचे पाच असतं का? हिचे हिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
करे जाऊन घेऊन घेऊन
बरं बरं. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर एकोणसाठ अठ्ठावीस.
बरं बरं.
गाव दळवेल.
गाव दळवेल. तर मित्रांनो, दळवेलचे जर तुम्हाला गाई वगैरे घ्यायचे असतील तर त्यांची संपर्क करू शकता. हो, घेतली का आपण का?
दिल्लीकडे जाणार.
दिली का? काय भाव दिली?
एकतीस हजार मध्ये.
एकतीस हजाराला दिलेली का? बरं.
काय भारी.
काय भारी का? बरं. तर मित्रांनो, एकतीस हजाराला यांनी घेतलेली का? बरं. कुठले हो तुम्ही?
या पाहून घेतली मालेगाव.
असं आहे का? मालेगाव का? बरोबर. तर मित्रांनो, मालेगावला गेलेली गाई. चालेल बरं का.
विजय भाऊ, आपला जोडून जोडा, एक चार दात वासरी, एक साधा.
अरे वा. तर मित्रांनो, एक चार दात एक सहा दात आहे. एक नंबर भारी आहे.
ही चार दात जणेल, ही गाभण आहे, एवढा आठ दहा दिवस बाकी भाऊ.
हिला आठ दहा दिवस बाकी आहे का? ही चार दात आहे मित्रांनो, एक जनलेली आहे.
ही चालू जणेल आज सहावा दिवशीला.
सहावा दिवस आहे का? काय म्हणता किंमत यांची? किंमत किती सांगायला?
जोड्यांचे एक लाख पस्तीस हजार रुपये सांगायचे दादा.
जोड्याला एक अं, एक लाख पस्तीस हजार पस्तीस हजार रुपये का?
पस्तीस हजार रुपये.
बरोबर.
ही चार दात वासरी, ही सहा दात आहे.
कसे चालतील या दुधाला? कसे चालतील?
ही वासरी आता चिकतीवर राहिली सहा सहा.
हो,
ही तरी मिनिमम दोघं टायमाला पंधरा सोळा दूध देईल आणि वासरी पण दोघं टायमाला पंधरा सोळा दूध काढायला लावा.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, भारी क्वालिटीच्या गाई आणलेले आहे. जर तुम्हाला गाई वगैरे घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही.
तुला बघितलं, तुला कुठे आहे मी आता.
किती दोनच आणले होते का आज?
हा, या हप्त्याला दोनच आणले होत्या, चार होत्या, दोन घरी इकले इकले गेले, दोन घरी.
बरोबर बरोबर. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न.
एक्कावन्न.
हो, नाव करण चव्हाण.
ना, करण चव्हाण. बरोबर. येतं काय बाजारामध्ये मागणी लागली का या गाईंना?
मागणी लागली नाही, ही काय मागू राहिली सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ला.
ही सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला मागताय.
हा, ही जणेल.
बरं बरोबर.
खाली वासरी आहे तिच्या. पोटाखाली वासरी आहे तिच्या.
खाले वासरी दिली, वासरी दिलेली का? बरं, चालेल.
किंमत पुसली बाय फक्त.
आपली गाई.
दोघं काल काल जाणले, आता एका दिवस जाणलेलं आहे.
अरे वा. तर हाईट बघा मित्रांनो गाईची, फक्त जबरदस्त हाईटची गाय आलेली आहे.
जरा घे ना, काय काय बघ गाई, बघ दोघं गाई एका दिवशी चाललेले आहेत बरं का, एका दिवशी चाललेले आहेत.
असं आहे. अरे वा. तर मित्रांनो दोघी गाई कालच झालेले आहे, दोघी नक्की वगैरे. अरे वा, जबरदस्त क्वालिटीच्या गाई मित्रांनो. आणि माप वगैरे बघू शकता.
दोघं सहा सात आहेत बरं का, दोघं सहा सात चिकच आहे दोघांना, चिकच सोळा सोळा लिटर चिक आहे.
दोघी सहा सात हाती का? टॉप क्वालिटी पूर्ण. बरं, सोळा सोळा लिटरची आहे.
हा
काय म्हणताय जोड्याची?
जोड्याच्या क्या दोन दहा म्हणले,
दोन दहा आहे का? बरं बरं. तर मित्रांनो जोड्याचे दोन दहा सांगायला आहे. आणि दुधाला कसे चालतील या?
दुधाला पण दहाच्या वरतीच.
दहाच्या वरची का एका टायमाला का? बरं बरं. तर मित्रांनो एका टायमाला अकरा बारा लिटर दुधाला चालणार आहे.
संध्याकाळ सकाळ पंचवीस पंचवीस लिटरला भरणी, पन्नास लिटर दोघं गाईंचं दूध आरामशीर जाणार आहे.
अरे वा. आणि वेदाला दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये का?
ते रांगड
दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. तर मित्रांनो दुसऱ्या दुसऱ्यामध्ये
कास बघतील पॉवरफुल दुधाच्या काही येत पाहुणे इकडं.
दोघी पॉवरफुल आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. जर तुम्हाला काही घ्यायचे असतील तुम्हाला तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. अरे वा, कास्टची क्वालिटी बघा मित्रांनो, एका टायमाला दहा अकरा लिटर दूध देणारे आहे. तुमचा नंबर सांग भाऊ.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा नंबर आहे आपलावाला. काही लागल्या तर डायरेक्ट घरी यायचं बोरवीरला.
बरोबर, चालेल चालेल. बोरवेलला का? बरं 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 चालेल.
अर्जुन चव्हाण माझं नाव.
तर मित्रांनो भाऊचा नाव अर्जुन चव्हाण आहे, राहणार बोरवीर, धुळ्यापासून आठ दहा किलोमीटर अंतर आहे मित्रांनो फक्त. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर भाऊशी संपर्क करू शकता. आता मित्रांनो आता इकडे बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांच्या गाई, काही एवढ्या खास गाया कॉलेजच्या गाई आलेल्या नाही आहे. आणि त्याच्यामधून पण दोन तीन गाईंचा सौदा झालेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.